नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आठ नोव्हेंबर वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येतेच, पण प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व वेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या या चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि ही तिथी अतिशय शुभ आणि पवित्र मानली जाते. हा दिवस भगवान श्री गणेशाला समर्पित असतो. असं म्हटलं जातं की या दिवशी व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट, अडथळे आणि दुःख दूर होतात. गणपती बाप्पा हे बुद्धी, विवेक आणि यशाचे देवता आहेत. त्यामुळे या दिवशी जर आपण श्री गणेशाची मनापासून पूजा केली तर आपली बुद्धी वाढते, निर्णय क्षमता सुधारते आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. विशेष म्हणजे गणाधिप संकष्टी चतुर्थीचं व्रत मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. जर आईने या दिवशी श्रद्धेने व्रत केलं तर त्याचं फळ तिच्या मुलांना मिळतं असं मानलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि म्हणजे अडथळे दूर करणारे देवता आहेत. म्हणूनच कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पांच्या पूजेने करतो, जेणेकरून त्या कार्यात काहीही अडथळा येऊ नये. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते असं धर्म ग्रंथामध्ये सांगितलं गेलं आहे. आता या शुभ तिथीला काही खास उपाय जर केले तर आपल्या जीवनात धन, यश आणि समाधान मिळू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत सोपा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे, तो म्हणजे अकरा तांदळाचा उपाय. या दिवशी जर तुम्ही उपवास करू शकत नसला तरीही चालेल, पण हा उपाय जरूर करा. या उपायाने जीवनातील सर्व अडचणींवरती मात करता येतं, यश प्राप्त होतं आणि मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर हा अकरा तांदळाचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि त्यासाठी काय लक्षात घ्यायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे, जो शनिवारी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय सात्विक आणि शुभ ऊर्जा देणार आहे आणि जर तुम्ही तो मनापासून श्रद्धेने केला तर तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर तुम्हाला माहिती आहे का, तांदूळ हा अत्यंत पवित्र धान्य मानला जातो, कारण तो सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि म्हणूनच गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तांदळाचं विशेष महत्त्व आहे. गणपतीला अर्पण केल्या जाणाऱ्या एकवीस वस्तूंमध्ये तांदूळ ही एक अतिशय महत्त्वाची वस्तू आहे.
चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व पृथ्वीवर इतर दिवसांच्या तुलनेत अधिक जागृत असतं, त्यामुळे या दिवशी तांदळाच्या संबंधित उपाय केले तर बाप्पांची कृपा लवकर प्राप्त होते आणि त्याचं फळ हे आपल्याला लवकर प्राप्त होतं. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल आणि तिच्यासाठी तुम्ही भरपूर मनापासून मेहनत करत असाल पण ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, मग ती इच्छा धनप्राप्तीची असो, मुलांच्या प्रगतीची असो, कर्जमुक्तीची असो, पतीच्या यशाबद्दल असो किंवा स्वतःचं घर मिळवण्याबद्दल असो, तर हा अकरा तांदळाचा उपाय नक्की करा. या उपायाने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि जीवनातील प्रत्येक अडचणीतनं मार्ग निघेल. तर हा उपाय करण्यासाठी उद्या शनिवारी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा आणि शक्य असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य मिसळा. नसेल तर तुम्ही स्वच्छ पाण्याने आंघोळ केली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून देवघरामध्ये गणपती बाप्पांची विधिवत पूजा करा. गणपतीच्या मूर्तीवर शुद्ध पाण्याने अभिषेक करा आणि त्याचवेळी गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करा किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करा. अभिषेक झाल्यानंतर ते पवित्र पाणी म्हणजेच तीर्थ घरातल्या सगळ्यांना प्यायला द्या आणि उरलेलं पाणी पिण्याच्या माठात टाका. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करा. जास्वंदाचं फूल असेल तर उत्तम, नसेल तर कोणतंही तुम्ही फूल घातलं तरीही चालेल. शेवटी बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करा आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय लगेच सकाळी केला तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी सुद्धा हा उपाय अगदी साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत रात्री करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. अखंडच तांदूळ घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले खंडित झालेले तांदूळ घेऊ नका. जर तुम्ही या उपायामध्ये खंडित झालेले तांदूळ जर वापरले म्हणजे तुटलेले तांदूळ जर वापरले तर घरामध्ये दारिद्र्य येऊ शकतं आणि म्हणून असं म्हटलं जातं की गणपतीच्या पूजेमध्ये कधीही खंडित तांदूळ जे आहेत तर ते वापरू नयेत. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना पूजेच्या वेळी अक्षदा अर्पण करता तेव्हा तुम्हाला अखंडच तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे असतात. म्हणून हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला अकरा खंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू टाकून ते तांदूळ जे आहेत तर ते लाल पिवळे बनवायचे आहेत, म्हणजे तुम्हाला त्याच्या अक्षदा तयार करायच्या आहेत. त्यानंतर हे अकरा तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि जिथे तुम्ही गणपती बाप्पांची पूजा तुमच्या देवघरामध्ये केली आहे तिथे तुम्हाला समोर बसून आसन टाकून त्यावरती बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला बाप्पांच्या समोर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. बाप्पांना पुन्हा तुम्हाला हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करायची आहे आणि एक जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं. सर्वप्रथम तुम्हाला हे फूल जे आहे तर ते बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जे अकरा तांदूळ आपण घेतलेले आहेत ज्याला हळद कुंकू लावून आपण लाल पिवळ्या रंगाचं बनवलेलं आहे त्यातला एक तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक मंत्र तुम्हाला मी सांगत आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे, इदम अक्षतम ओम गणगणपते नमः.
हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि ती अक्षता आणि त्या जास्वंदाच्या फुलावरती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरा तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे. इदम अक्षतम ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरा तांदूळ अर्पण करायचा आहे. असं तुम्हाला एक एक करून अकरा तांदूळ जे आहे तर ते अकरा वेळेला या मंत्राचं पठण करून बाप्पांच्या चरणी त्या फुलावरती अर्पण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की अकरा तांदूळ एकाच वेळी हातामध्ये घेतली आणि एकाच वेळेला अकरा मंत्राचं जर आपण अकरा वेळेला या मंत्राचं पठण केलं आणि एकाच वेळेला ते अकरा तांदूळ अर्पण केले तर चालणार नाही का? तर आपल्याला प्रत्येक तांदळाला एक मान द्यायचा असतो, त्या अक्षता असतात आणि त्यांना खूप महत्व असतं आणि म्हणून आपल्याला एकच तांदूळ एका वेळेला हातामध्ये घ्यायचा आहे, तो मंत्र बोलून त्याला अभिमंत्रित करायचा आहे आणि तो तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती जी काही इच्छा अपूर्ण आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहे, पण ती इच्छा पूर्ण होत नाही तर ती इच्छा तुम्हाला बाप्पांकडे पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणीतनं मार्ग मिळवण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे तांदूळ दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचं आहे, त्याची एक पुडी तयार करायची आहे आणि जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते तांदूळ तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायचे आहेत. तुमच्या पर्समध्ये, तुमच्या तुमच्या पॉकेटमध्ये किंवा तुमच्या बॅगमध्ये किंवा तुमच्या खिशामध्ये, तुम्हाला जिथे कुठे तुमच्या घरामध्ये ठेवायला जागा असेल तर तिथे ठेवायचे आहे. आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला जे तांदूळ आहेत तर ते बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन बाप्पांना अर्पण करून घ्यायचं आहेत. तर अशा पद्धतीने अकरा तांदळाचा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे आणि हा जो उपाय आहे तर तो अनेकांनी केला सुद्धा आहे आणि त्याचं फळ सुद्धा त्यांना प्राप्त झालेलं आहे. फक्त कोणतीही सेवा आणि उपाय करताना आपल्या मनामध्ये एक श्रद्धा आणि निष्ठा असायला हवी, विश्वास असायला हवा आणि तरच त्या उपायाचा फायदा जो आहे किंवा जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तसेच या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य असेल तर ते तुम्ही नक्की करा. या व्रताचे अनेक फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. जर तुम्ही व्रत करणार असाल तर ते व्रत दिवसभर करून संध्याकाळी सोडलं जातं, पण संध्याकाळी हे व्रत सोडताना चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं, तरच त्या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळतं. आणि म्हणून चंद्रोदय जो आहे तर तो साधारण रात्री आठ वाजून एक मिनिटांनी होणार आहे आणि म्हणून एक वाजून आठ मिनिटांनी चंद्राची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आणि जर तुम्ही उपवास करणार नसाल तर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा आणि आरती जी आहे तर ती नक्की करा, त्याने सुद्धा आपल्याला या व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. कारण व्रताचे अनेक फायदे आहेत आणि जेव्हा आपण ते श्रद्धेने व्रत करतो तेव्हा आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, अडथळे, अडचणी दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये शांती, समृद्धी आणि आनंद येतो. त्यामुळे हे व्रत दिवसभर पाळायचं आहे आणि संध्याकाळी सोडायचं आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.